नमस्कार, मी शब्दयोद्धा प्रसाद. मुंडे इन, kokate out अशी चर्चा सध्या जोरदार सुरू आहे. ज्या मुंडेंवर खंडणीचे, हत्येचे, गुंडांना पोसण्याचे आरोप झालेत, ज्या मुंडेंना आधी पालक मंत्रीपद गमवावं लागलं, नंतर मंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला, तेच धनंजय मुंडे मंत्रिमंडळात पुन्हा येऊ शकतात असे संकेत खुद्द उपमुख्यमंत्री अजितदादा यांनीच दिलेत. कृषी घोटाळ्याच्या आरोपातून मुंडेंना क्लीन चिट मिळाली आणि त्यानंतर अजितदादांनी हे संकेत दिले. यावरून मुंडे अजितदादांसाठी इतके महत्वाचे का आहेत? अजित पवारांना त्यांच्याशिवाय दुसरे पर्याय नाहीयेत का, असे प्रश्न विचारले गेलेत. कृषी मंत्री manikrao kokate एका कथित व्हिडिओमुळे अडचणीत सापडले. त्यानंतरच पुन्हा एकदा धनंजय मुंडेंची मंत्रिमंडळात वापसी होणार अशा चर्चांना उधाण आलं. पण अशी कोणती कारणं आहेत ज्यामुळे अजितदादांना मंत्रिमंडळात मुंडे लागतातच? याच प्रश्नांचा सविस्तर, सखोल आणि बेधडक आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका. आउट मुंडे इन अशा चर्चांना सध्या उधाण तर आलंय, कारण वादाच्या भोवऱ्यात सापडलेल्या मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागू शकतो असं बोललं जात आहे. पण अशातच ज्या मुंडेंवर गेल्या काही दिवसांपूर्वीच चहोबाजूंनी आरोप झालेत, ज्या मुंडेंवर खंडणीचे आरोप झालेत, ज्या मुंडेंना सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात थेट सह आरोपी करण्याची मागणी झाली, त्याच मुंडेंना पुन्हा मंत्रिमंडळात घेण्याचे संकेत अजित पवारांनी दिलेत. मुंडेंवर झालेले आरोप सिद्ध करता आले नाहीत तर त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात घेण्याचा विचार केला जाईल असं अजितदादांनी माध्यमांना सांगितलं खरं, पण यावरून अजितदादा आणि राष्ट्रवादी काँग्रेससाठी धनंजय मुंडे इतके महत्वाचे का आहेत असे प्रश्न विचारले गेलेत. त्याचीच 5 कारणं टप्प्याटप्प्यानं पाहूयात. अजितदादांसाठी धनंजय मुंडे अत्यंत महत्वाचे आहेत. यामागचं पहिलं कारण आहे धनंजय मुंडे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मैत्री. धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांची फार जुनी मैत्री असल्याचं बोललं जातं. गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन यांच्या काळापासून या दोन्ही नेत्यांनी मैत्री जपून ठेवली आहे. गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन कामानिमित्त नागपूरला गेलेच तर त्यांचा मुक्काम गंगाधर पंत फडणवीस यांच्या घरी असायचा. इतकंच काय तर गंगाधर पंत फडणवीस यांचं निधन झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांना राजकारणात आणणाऱ्या काही मोजक्या लोकांपैकी गोपीनाथ मुंडे एक होते. याच काळात आपल्या काकांसोबत फिरणाऱ्या धनंजय मुंडेंचे देवेंद्र फडणवीसांसोबत चांगले संबंध जुळले. पुढे धनंजय मुंडे आणि गोपीनाथ मुंडे यांच्यात राजकीय संघर्ष झाला. धनंजय मुंडेंनी भाजपला रामराम ठोकला तरीही त्यांची आणि देवेंद्र फडणवीसांची मैत्री तशीच टिकून राहिली. धनंजय मुंडे यांच्या याच मैत्रीच्या बळावर अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस सोबत आलेत असं बोललं जातं. अजितदादांनी ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड केलं त्यावेळी धनंजय मुंडे यांचीच भूमिका निर्णायक होती असंही बोललं जातं. इतकंच काय तर ज्यावेळी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरत होती त्याही वेळी फडणवीस आणि अजितदादा मुंडेंना वाचवतायत का असे आरोप झालेत. शेवटी फडणवीसांच्या सांगण्यावरूनच मुंडेंनी राजीनामा दिल्याचं बोललं गेलं. यावरून मुंडे आणि फडणवीस यांचे जवळचे संबंध आहेत अशी कुजबुजही अनेकदा झाली आहे. मुंडेंच्या याच सर्वपक्षीय संबंधांमुळे अजितदादांना धनंजय मुंडेंची अजूनही गरज आहे असं बोललं जातं. अजितदादांना धनंजय मुंडेंची नितांत गरज असण्यामागचं दुसरं कारण मुंडेंचं ओबीसी नेतृत्व असल्याचं सांगितलं जातं. गोपीनाथ मुंडेंनंतर धनंजय मुंडेंनी राज्यातील ओबीसी समाजाचं नेतृत्व केल्याचं बोललं जातं. गोपीनाथ मुंडेंनी राज्यात जो माधव पॅटर्न म्हणजे माळी, धनगर, वंजारी पॅटर्न राबवला, त्याच पॅटर्नला धनंजय मुंडेंनी पुढे नेलं. यामुळे मुंडेंचे राज्यभरात कार्यकर्ते आणि चाहते आहेत. त्यांचं स्वतःचं मोठं वलय आहे. इतके आरोप झाल्यानंतरही वंजारी समाजाच्या मेळाव्यात जाऊन मुंडेंनी दमदार भाषण केलं. त्याही वेळी आपल्या मागे मोठा जनाधार असल्याचं त्यांनी दाखवून दिलं. वैर माझ्याशी होतं तर माझ्या मातीची बदनामी का केली असं म्हणत मुंडेंनी आपल्या विरोधकांना चांगलंच फैलावर घेतलं. मुंडेंची हीच लोकप्रियता अजितदादांच्या पथ्यावर पडणारी आहे. मुंडेंना दूर सारून ओबीसी समाज बांधवांची नाराजी ओढवून घेणं अजितदादांना न पुरवडणार आहे. अगदी मुंडेंनी राजीनामा दिल्यानंतर त्यांचं खातं छगन भुजबळांना देण्यात आलं. त्यांनीही धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळेल त्या दिवशी आपण राजीनामा देऊ असं वक्तव्य केलं होतं. यावरून मुंडेंची राजकीय पावर किती आहे याचा अंदाज लागू शकतो. अजितदादांना मुंडेंची गरज असण्यामागचं तिसरं कारण म्हणजे स्वतः धनंजय मुंडे आहेत. मुंडेंची वक्तृत्व शैली, विरोधकांना धारेवर धरण्याची पद्धत, विधानसभेत आपलं म्हणणं पटवून देण्याची हातोटी हे उभ्या महाराष्ट्रानं पाहिलंय. गेल्या काही दिवसांपासून धनंजय मुंडेंवर अनेक गंभीर आरोप झालेत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुंडेंना थेट सह आरोपी करण्याची मागणी करण्यात आली. या काळात मुंडेंनी मौन बाळगलं. आपण न बोलण्याची डबल सेंचुरी केली असं त्यांनीच राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यात सांगितलं. यावरून मुंडे केवळ फरडे वक्तेच नाहीत तर त्यांना नेमकं कुठे बोलावं आणि कुठे संयम बाळगावा याचं अचूक भान आहे हे दिसून येतं. आपल्या वक्तृत्वाच्या बळावर मुंडे मास लीडर म्हणून ओळखले जातात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्यांचं स्वतःचं एक वलय आहे, त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. अशा नेत्याला मंत्रिपदापासून जास्त काळ दूर ठेवणं हे अजितदादा आणि त्यांच्या पक्षासाठी न पुरवडणारं मानलं जातं. मुंडेंची मंत्रिमंडळात घर वापसी होण्यामागचं चौथं कारण मराठवाडा सांगितलं जातं. राष्ट्रवादी काँग्रेसचं पश्चिम महाराष्ट्रात मोठं वर्चस्व आहे. त्याच राष्ट्रवादीचा धनंजय मुंडेंनी मराठवाड्यात विस्तार केलाय. धनंजय मुंडेंच्या ताकदीचा मराठवाड्यात दुसरा नेता अजितदादांकडे नाहीये. मुंडेंच्या बळावर बीड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला ठरलाय. तोच बालेकिल्ला शाबूत ठेवण्यासाठी अजितदादा मुंडेंना पुन्हा मंत्रिमंडळात घेतील असंही बोललं जातंय. अजितदादांना मुंडेंशिवाय पर्याय नाही यामागचं शेवटचं आणि महत्त्वाचं कारण मुंडे नाही तर कोण या प्रश्नामध्ये दडलंय. एका कथित व्हिडिओमुळे कृषी मंत्री manikrao kokate अडचणीत सापडले. त्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली. आता त्यांना रिप्लेस करेल असा बडा नेता अजितदादांकडे आहे का?
हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. कृषी मंत्रीपद हे महत्त्वाचं खातं मानलं जातं. त्याची जबाबदारी पार पाडणारा अनुभवी नेता म्हणून धनंजय मुंडेंकडे पाहिलं जातं. मुंडेंनी याआधीही कृषी मंत्रीपद सांभाळलंय. विशेष म्हणजे कृषी मंत्री असताना मुंडेंवर भ्रष्टाचाराचा आरोप झाला नव्हता. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर मुंडेंवर घोटाळ्याचे आरोप झालेत, ज्यावर आता त्यांना कथित क्लीन चिट मिळाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे अजितदादांनी पुन्हा एकदा मुंडेंना त्याच खात्याची जबाबदारी सोपवली तर नवल वाटून घेऊ नका. तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.